गावचे ज्येष्ठ नेते, गुणवरे विविध विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन, सहकार, राजकारण, आध्यात्मिक, शेती क्षेत्राशी आवड असणारे ऋषितुल्य व्यक्तिमत्व सदाशिव धोंडीराम गावडे पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्याशी केलेली बातचीत. नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. गुणवरे तालुका फलटण येथील गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष सामाजिक, राजकीय, सहकार, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले सदाशिव धोंडीराम गावडे बापू यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. बापू, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षांपासून आपण या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहात. उद्या तुमचा अमृत महोत्सवी वाढदिवस संपन्न होत आहे. या निमित्तानं आपलं पहिली प्रतिक्रिया.
परमेश्वराचे आभार.
अ, कसा बापू तुमचा नेमका प्रवास कसा सुरू झालेला आहे नेमका?
माझा जन्म गोखळी येथे झाला, खटके कुटुंबात. एकोणीसशे पन्नास साली जन्म झाला.
अ, किती तुम्ही नेमकं भावंड, किती तुम्ही नेमकं?
आम्ही भावंड चार भाऊ आणि एक बहीण.
अ, काय नेमकं तुमच्या वडिलांचं काय नेमकं शिक्षण होतं, काय करत होते वडील?
बी ए गणित झाले होते, म्हणजे बी ए गणितात अभ्यासक झाले होते.
अ, काय करायचे ते?
कारखान्यात सर्व्हिसला, श्रीराम कारखान्यात सर्व्हिसला आहे.
बर, आणि मग तुम्ही किती जण भावंड नेमकं?
चार भावंड.
अ, त्यामध्ये तुम्ही किती नंबरचे होता?
मी एक नंबरचा.
तुमचं किती झालं?
दहावी. मी सांगलीला वालचंद कॉलेजला होतो. तिथं सिव्हिल इंजिनियरची डिप्लोमा
दो- दोन वर्षात झालं.
पदवी झाली. दोन वर्षात झाला.
आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे सोडून द्यावं लागलं.
हो.
बाकीच्या भावंडांचं काय नेमकं शिक्षण?
अकरावी, दहावी आणि दहावीच.
अ, हे करत असताना तुमचं शिक्षण अर्धवट सुटल्यानंतर काय नेमकं तुम्ही केलं?
शिक्षण संपल्यानंतर मी शेती करू लागलो.
किती शेती होती तुम्हाला? काय
बारा एकर शेती होती.
काय असायचं शेतीमध्ये, काय असायचं नेमकं?
थोडा ऊस असायचा, ज्वारी असायची. त्यावेळेला ब्लॉकची पद्धत होती.
हा.
त्यावेळेला तीन एकरात एक एकर ऊस असायचा.
आणि हे करत असताना मग तुमचं लग्न कधी झालं नेमकं?
लग्न सत्तर साली झालं.
हा. लग्न झाल्यानंतर मग नेमकं तुम्ही ह्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये क- कधी आला नेमकं?
ऐंशी साली मी सोसायटीची इलेक्शन जिंकली.
हा.
त्याच्यानंतर पंच्याऐंशी साली ग्रामपंचायत इलेक्शन जिंकली.
हा. मग हे करत असताना तुम्ही एक दुकान बी सुरू केलं होतं नेमकं?
दुकान सत्याहत्तर साली सुरू केलं, ते एकोणनव्वद पर्यंत.
बर. हा. यानंतर मग सोसायटीचं इलेक्शन जिंकल्यानंतर काय नेमकं चेअरमन वगैरे काय?
चेअरमन होतो, दहा वर्ष चेअरमन होतो.
बर.
त्याच्यानंतर राजकारणाचा, दुकानाचा, समाजकारणाचा असा मेळ बसाना, त्यामुळं दुकान बंद करावं लागलं.
हा. कुठल्या पार्टीच्या माध्यमातून तुम्ही राजकारणात आला होता नेमकं?
हनुमंतराव पार्टीत.
बर. काय सोसायटीला निवडून आला त्यांच्या पार्टीतून?
सोसायटीला नाही निवडून आलो, ते सोसायटीला हनुमंतराव पार्टीकडनं उभं राहिलो होतो, चेअरमन नव्हतो झालो, पण हनुमंतराव पार्टीकडनं, राजे पार्टीकडनं चेअरमन झालो.
हा. बर. बर.
ती स्वतःहून इलेक्शन जिंकली होती.
बर बर. आणि ग्रामपंचायतला निवडून आल्यानंतर काय नेमकी परिस्थिती झाली होती?
काय मग आता त्या सात सीटे यायची आम्हाला आणि आमच्या पार्टीला सात सीटे यायची, पण आठवं सीट कमी पडा सीट कमी पडायचं,
हा. हा. बर. हा हा.
त्यामुळं सरपंचाचा चान्स नाही मिळाला.
हा.
हा.
हे करत असताना तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रातही कार्यरत आहात.
पंच्याहत्तर साली दीक्षा मिळाली जगन्नाथ गोविंद नाळे यांच्याकडनं, आमच्या गावचेच गुरु आहेत,
बर. हा हा हा. बर बर बर.
त्यामुळं ते आध्यात्मिक क्षेत्रात प्रवेश झाला.
बर. हे करत असताना आपल्याला मुलं किती नेमकी आणि काय त्यांना शिक्षण दिलं तुम्ही?
शिक्षण एकाला एम एस सी ॲग्री केलं
बर.
आणि दुसऱ्याला I T I, दहावी नंतर I T I, आणि तिसऱ्या मुलीला दहावी पास झालं, म्हणजे पास केलं.
हा. बर. हा हा. एम एस सी केल्यानंतर तुम्ही अधिकारी केलं त्यांना, काय नेमकी प्रेरणा कुणाची होती नेमकी?
प्रेरणा मग सुविचार, चांगलं वागणं आणि गावात
हा.
खरे बोलणे किंवा प्रामाणिकपणा वागणं, पणानं वागणं आणि जगुबुवाची शिकवण
हा.
असं कारणीभूत आहे त्याला, अधिकारी करण्याला कारणीभूत.
दयानंद साहेबांच्या वतीनं गावातील दुसरे अधिकारी घडले आणि त्यानंतर अनेक अधिकारी घडले.
हा.
खरं तर त्यांच्या पाठीमागं अनेकांनी मार्गक्रमण केलं.
हम्म. हा.
काय तुमचं सांगणं असायचं नेमकं साहेबांना ज्यावेळेस ते शिक्षण घेत होते त्यावेळेस काय सांगणं असायचं?
जि जिथं म्हणजे ज अभ्यास करा, शिक्षण घ्या, अधिकारी बना असं सांगणं असायचं. आणि त्याच्यानंतर दया सत्त्याण्णव साली लागला
हा.
स्पर्धा परीक्षेत, एम पी एस सी परीक्षेत पास झाला आणि तो अधिकारी झाला, पी एस आय. त्याच्यानंतर गावातले बरेचसे विद्यार्थी असे पास झाले स्पर्धा परीक्षेत आणि त्याला अधिकारी म्हणजे त्याला कारणीभूत दया आणि अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं सातारा जिल्ह्यात.
हा. खरं तर राजकारणामुळे तुम्हाला अनेकदा व्यवसायालाही फटका बसलेला आहे.
राजकारणातला पहिला बळी आमच्या दुसऱ्या मुलाला कामावून काढण्यात झाला, म्हणजे परिणाम.
हा.
तो श्रीराम कारखान्यात वर्कशॉपमध्ये होता कामाला, पण गावातल्या लोकांनी चेअरमनचे कान भरले आणि आम्हाला म्हणजे कामावरून कमी करण्यात आले.
तरीही तुम्ही खचून न जाता चिकाटीने लोकांसाठी काम करत राहिला.
लोकांसाठी आपलं काम करण्याचं सगळं म्हणजे हीच आहे, ध्येयच आहे. सामाजिक काम, सार्वजनिक काम आणि इतरत्र म्हणजे धार्मिक काम, असं काम करण्याचं ध्येयच आहे.
आध्यात्मिक क्षेत्रात काम करत असताना तुमच्या आळंदी पंढरपूर वारी असते, तसेच प्रत्येक महिन्याला तुमची पंढरपूरची वारी असते.
हा, आळंदी पंढरी वारी बत्तीस वाऱ्या झाल्या त्या आळंदी पंढरी, आणि महिन्याला वारी असते पंढरपूरला.
हे करत असताना तुम्हाला तुमच्या पत्नींचे सुरुवातीपासूनच पूर्णपणे पाठबळ लाभलेलं आहे.
पूर्णपणे सहकार्य असल्याशिवाय माणूस पुढेच जात नाही.
कसं त्यांचं नेमकं तुम्हाला पाठबळ असायचं?
मी दुकानात असायचो त्यावेळेला शेतीतली कामं करण्याची जबाबदारी तिची होती.
हा. आणि काय नेमकं तुमचं काय नेमकं हे दयानंद साहेबांनी ज्यावेळेस अधिकारी झालं त्यांचा आदर्श घेऊन इतर अनेक अधिकारी झालं, लोकांना तुमचं काय सांगणं असायचं?
लोकांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि खरं शिक्षण घेण्याचं असेल तर चिकाटीनं अभ्यास करा आणि अधिकारी व्हा.
खरं तर तुम्ही सोसायटीचं राजकारण केलं, चेअरमन पद भोगलं, मात्र ग्रामपंचायतला तुम्हाला तीनदा निवडून येऊन ही पदाने हुलकावणी दिली होती, कारखान्याला अपयश आलं, मात्र नंतर तुम्ही तुमच्या सुनेच्या माध्यमातून त्यांना सरपंच पद मिळालं, ते खेचून आणलं नेमकं.
हो, बरेच दिवसाची इच्छा होती की तीन वेळ तीन वेळेला प्रयत्न करून मी सदस्य झालो, पण सरपंच होता येणार आले नाही, त्यामुळं सुनेच्या रूपानं सरपंच झाला.
खरं तर तुमचा एक स्पष्ट वक्तेपणा असतो, म्हणजे खऱ्याला खरं म्हणायचं, यामुळे अनेकदा तुम्हाला त्रासही सहन करावा लागला.
बरोबर आहे, खरे बोलणाऱ्याला त्रास होतो आणि खरे वागणाऱ्याला बी त्रास होतो, त्यामुळं साहजिकच आहे.
नेमकं तुम तुम्हाला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, गेली पंचेचाळीस वर्ष तुम्ही या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहात, काय नेमकं कसं बघता याकडे? आता अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा केला जातोय उद्या.
देवाचे आभार, परमेश्वराचे आभार आणि जनता जनार्दनाचे आभार आहे.
बापूंचे थोरले चिरंजीव D Y S P anti corruption bureau Dayanand Gawade साहेब आपल्या बरोबर आहेत. आपल्या वडिलांची अमृत महोत्सवी वाढदिवस या ठिकाणी होत आहे, काय भावना आहेत आपल्या?
प्रथमतः माझ्या बापूंना पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या जीवनावर जी मी किंवा मी ज्या जीवनात जी काही प्रगती करतोय किंवा केलेली आहे ती केवळ बापूंच्या एनकरेजमुळे, बापूंच्या मार्गदर्शनामुळे आणि बा बापूंनी केलेल्या सपोर्टमुळे हे शक्य झालेलं आहे. याच्यामध्ये मी ठामपणे मी असं सांगू इच्छितो की बापूंच्या आध्यात्मिक जी काही अभ्यास आहे किंवा वारकरी संप्रदायाचं शिक्षण आहे किंवा वारकरी संप्रदायाचा अभ्यास आहे, याच्यामुळे माझ्या जीवनामध्ये मला खूप काय मिळालं. ते ज्यावेळेस त्यांचे गुरु श्री कैलासवासी श्री जगन्नाथ महाराज नाळे महाराज यांच्या सहवासात मीही तसा त्यावेळेस आलो होतो. त्यांच्या शिकवणीमुळे आणि बापूंच्या शिकवणीमुळे त्या काळामध्ये दर एकादशीला आणि दर पौर्णिमेला घरात एकतारी भजन व्हायचं आणि बापू एकतारी भजनामध्ये एक नंबर पटाईत होते. ते स्वतः एकताऱ्या वाजवत वेगवेगळ्या चालीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचे आणि संत तुकाराम महाराजांचे अभंग म्हणायचे. त्यातून एक प्रेरणा मिळायची की घरामध्ये एकतर सर्व धार्मिक वातावरण व्हायचं, ज्ञानेश्वरीची माहिती पडायची, गाथा काय आहे हे माहिती पडायचं आणि हे सगळं कळत असताना त्याचा आपल्या जीवनामध्ये काय वापर करता येईल का, अशा प्रकारे तो विचार करत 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 पुढे लाईफ जायचं, आयुष्य जायचं.
हे करत असताना, शिक्षण घेत असताना बापूंचं काय नेमकं सांगणं असेल तुम्हाला?
नाही, बापूंनी बऱ्याच वेळा कान टोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी प्रत्येक बाप आपल्या पाल्यांचे ज्याप्रमाणे शिक्षण घेण्याची गरज आहे, काळाची निकड आहे आणि आहे त्या आर्थिक परिस्थितीमध्ये जेवढं जास्तीत जास्त शिक्षण कसं घेता येईल हे त्यांनी एक दिव्य मार्ग त्यावेळेस मला दाखवला होता. आणि त्याप्रमाणेच प्रत्येक टप्प्यावरती म्हणजे प्राथमिक लेवलला असो, माध्यमिक लेवलला असो किंवा कॉलेज लेवलला असो, या प्रत्येक वेळेस त्यांनी <clears throat> चांगल्या प्रकारचा अभ्यास कर, आपली परिस्थिती आपल्याला माहिती आहे, परिस्थितीची जाण ठेवून आपल्याला कशा प्रकारे चांगल्यात चांगलं शिक्षण घेता येईल याचं मार्गदर्शन त्यांनी वेळोवेळी केलेलं आहे.
बापूंनी ज्यावेळेस तुम्हाला शिक्षण दिलं त्यावेळेस तुम्हीही बापूंना दुकानात मदत करत होता.
हो, निश्चित. मी ज्यावेळेस माध्यमिक शाळेमध्ये आपल्या गावात गुणवरे गावातच शाळेला हायस्कूलला होतो, पाचवी ते दहावीपर्यंत या हायस्कूलच्या वर्गात होतो, त्यावेळेस सकाळी साडेदहापर्यंत म्हणजे आठ ते साडेदहापर्यंत बापूंना दुकानात मदत करायचो आणि त्यानंतर हायस्कूल ते शाळा पूर्ण शिक्षण घ्यायचो आणि संध्याकाळी परत स्कूल बंद झाल्यावरती साडेपाच ते आठ वाजेपर्यंत असे कामात मदत केलेली आहे.
एकोणीसशे शहाण्णव साली एमपीएससीचा निकाल लागला आणि तुम्ही पी एस आय झाला आणि बापूंना पहिल्यांदा सांगितलं, बापू वारीमध्ये होते, काय तुमच्या भावना होत्या?
मला एकतर म्हणजे त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाचं फळ, त्यांनी माझ्या रूपाने लावलेलं रोपटं आणि या रोपट्याला आता फळ आलेलं आहे. त्यावेळेसची अशी भावना होती की बापूंनी, आईनी, बापूंनी मला या शिक्षणामध्ये, शिक्षण करण्यामध्ये जे काही डायरेक्शन दिले, ज्या सूचना केल्या, किंवा जे माझ्यावर संस्कार केले त्याचं एक फलित म्हणून मला त्या रूपाने मला मिळालं. त्याबरोबरच माझे काय थोडेफार कष्ट होते. या सर्वांबरोबर माझे जे काही वेलविशर्स गावातले सगळे लोक होते, पाहुणेरावळे होते, मित्रगण होते, गावातले सर्व मित्रमंडळी होती, गावातले बापूंचे सहवासातले सगळे मित्रगण होती. या सर्व शुभेच्छांमुळे, माझ्या कष्टामुळे आणि बापूंच्या आणि आई बापूंच्या मार्गदर्शनामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे मी हे सगळं मिळवू शकलो.
गुणवरे गावातील तुम्ही दुसरे अधिकारी होता आणि यानंतर अधिकाऱ्यांचं गाव म्हणून गुणवरेकडे पाहिलं जातं. मोठ्या संख्येने अधिकारी झालं. तुमच्या नंतर एक सुरुवातीला गौंड साहेब अधिकारी झालं, मला वाटतं शहाऐंशीला झालं आणि तुम्ही शहाण्णवला झालं, दहा वर्षात तुम्ही दुसरा झालं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात अधिकारी झालं. कसं बघताय याकडे?
आणि निश्चित म्हणजे या गावाचा वारसा मला पहिल्यांदा माहीत नव्हता ऍक्च्युली, पण एकोणीसशे शहाण्णव साली तुकाराम गौंड साहेब हे सब इन्स्पेक्टर होऊन आता रिटायर झालेत. ते शहाऐंशी ते शहाण्णव मध्ये गावातला कोणीही अधिकारी किंवा कोणी नोकरदार नव्हता, परंतु शहाण्णवला माझं ज्यावेळेस सिलेक्शन झालं त्यावेळेस मलाही खात्री झाली आणि पूर्ण गावाला किंवा आमच्या समाजाला पूर्ण खात्री झाली की नोकरी मिळवताना किंवा कुठलीही गव्हर्नमेंटची सर्व्हिस मिळवताना फक्त पैशाची किंवा वशिलेची गरज नाही लागत. पहिला असा समज होता की ज्याच्याकडे पैसे आहेत त्याच्या घरातला अधिकारी, ज्याच्या वशिला आहे किंवा राजकारणाची ज्याच्याकडे ओळख आहे त्यांच्याच घरातला कोणतरी अधिकारी बनवू शकतो, असा जो समज होता तो मी तो क्रॅक केला आणि तो ब्रेकडाऊन झाला, ब्रेक झाला. आणि त्यानंतर मात्र सगळ्या लोकांना, सगळ्या गावकऱ्यांना आणि इतर नातेवाईकांना माहीत पडलं अभ्यास केवळ आणि अभ्यास किंवा अभ्यासातलं कष्ट, शिक्षण घेतल्यानंतर जे काही कष्ट करून जे काही ज्ञान मिळतं, ज्ञानाचा वापर करून मिळालेल्या म्हणजे आपण कष्ट करण्याची तयारी असेल, या सर्व बाबी, इच्छाशक्ती असेल, ह्या सर्व बाबींमुळं आपल्याला निश्चितपणे अधिकारी पद मिळवू शकतं, अधिकार मिळवू शकतो किंवा एखादी नोकरी चांगली गव्हर्नमेंटची नोकरी मिळू शकते, असंही त्याच्यावरती ठाम विश्वास बसला. आणि याच्यानंतर मात्र जे जे स्पर्धा परीक्षेचे जी काही मुलं होते किंवा जे स्पर्धा परीक्षा करू इच्छिणारे मुलं होती, जे कॅन्डिडेट होते, त्यांना योग्य त्या त्यावेळी त्या त्या प्रमाणात त्यांना मार्गदर्शन करून, मार्गदर्शन केल्यानंतर बऱ्यापैकी अधिकारी मग कोण क्लास वन झाले, क्लास टू झाले, क्लास थ्री झाले, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे शिक्षक झाले, ग्रामसेवक झाले, तलाठी झाले, त्यानंतर एम पी सीच्या महाराष्ट्र एम पी सी मार्फत खूप सारे लोक अधिकारी बनले. आणि मला असं वाटतं की या सर्व म्हणजे प्रत्येकाकडे कष्ट करण्याची आणि इच्छाशक्ती असेल आणि थोडंफार त्यांना मार्गदर्शन दिलं तर निश्चितपणे चांगल्या रीतीने आपलं आयुष्य घडवू शकतात. आणि मी तेवढंच केलं, म्हणजे कष्ट करण्याची तयारी त्यांची होती, त्यांची प्रबळ इच्छा होती अधिकारी होण्याची, फक्त थोडंफार मार्गदर्शन माझ्याकडून झालं आणि त्यानंतर मात्र अधिकाऱ्यांचा ढीग लागला या गावामध्ये, हे निश्चित मला सांगता येऊ शकतं.
एक स्पष्टवक्तेपणा, त्याचबरोबर प्रामाणिक आणि अतिशय कष्टाने बापूने हा प्रपंच उभा केला आहे. तुम्हाला एवढं दर्जेदार शिक्षण दिलं, उभा केलं आहे, समाजासाठी काय नेमका संदेश द्या?
नाही, निश्चितपणे मला एवढंच हे सांगा या ठिकाणी सांगायचं आहे, म्हणजे मला दोन टप्प्यामध्ये समाजाकरता मला सांगावंसं या ठिकाणी वाटतं की आयुष्यात खरेपणा असेल तर आपल्याला कोणीही अडवू शकत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आपण समोरच्याचं कधीही वाईट चिंतायचं नाही, असे असेल तर देव आपला कधीही वाईट करत नाही. आणि तिसरी बात अशी की आपल्याकडे जर कष्ट करण्याची तयारी असेल, आपल्याकडे इच्छाशक्ती असेल तर निश्चितपणे तुमचा घोडा कोणीही आयुष्यात रोखू शकणार नाही. हे निश्चितपणे मला याद्वारे मला संदेश द्यायचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद. बापूंचे धाकटे चिरंजीव विजय गावडे आपल्या समवेत आहेत. बापूंचा पंच्याहत्तरावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय, काय भावना आहे तुमच्या?
छान वाटतंय. मला तर असं वाटतंय की त्यांचा अमृत महोत्सव सुद्धा आताच होतोय, पण शतकी महोत्सव व्हावा ही माझी इच्छा आहे.
अं, काय नेमकं तुम्ही शिक्षण घेत असताना बापूंचं काय सांगणं असायचं?
शिक्षण घेत असताना नेहमी सत्य बोलणे, जे अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणे, हा नेहमी आम्हाला त्यांचं सांगणं असायचं आणि कष्ट करणे.
अं, काय तुमचं शिक्षण काय नेमकं?
माझं शिक्षण सध्या तसं दहावी झालं. दहावीनंतर मी I T I केला आणि I T I केल्यानंतर मी कारखान्यात कामाला लागलो होतो, का श्रीराम कारखान्यात.
अं, श्रीराम कारखान्यात कामाला लागला होता. अं, बापूंचं सामाजिक असायचं, राजकीय सहकार क्षेत्रात काम असायचं. कारखान्यात तुम्हाला काम करत असताना राजकारणामुळे तुमच्यावर अन्याय झाला त्या ठिकाणी काय?
राजकारणात राजकारणामुळे असा अन्याय झाला की बापू त्यावेळेस हनुमंतराव पवार गटाकडे असताना मला कारखान्यात कामाला लागलो मी आणि त्याच्यानंतर एक तीन चार वर्षाचा कालावधी गेल्यानंतर बापूंनी प राजे गटात पक्ष प्रवेश केला आणि त्यावेळेस मी कारखान्यातच कामाला होतो. परंतु गावातले काय असे चार माणसं होती, त्यांनी म्हणजे हनुमंतराव पवाराच्या गटाचे, त्यांनी असे हनुमंतराव पवारांकडे अशी तक्रार केली की आपला माणूस दुसऱ्या गटात फुटून गेला, मग त्यांचा माणूस आपण कारखान्यात आपल्या कामात नोकरीला ठेवायचा. मग त्याच्यामुळं मग मला त्यांनी कामावरून काढून टाकलं, जे राजकारणाचा बळी ठरलो मी तिथं.
बापूंच्या थोरल्या सुनबाई आणि गुणवरे ग्रामपंचायतच्या माजी सरपंच प्रवीणा दयानंद गावडे आपल्या समवेत आहेत. अं, मॅडम, काय भावना आहेत? बापूंचा पं पंच्याहत्तरावा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय.
अ, सर्वप्रथम तर मी बापूंना अमृत महोत्सवी वर्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा देईल. त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो हीच माझी विठ्ठलचरणी पार प्रार्थना.
बापूंनी मला कधीही सुनेची वागणूक दिली नाही. मी लग्न होऊन आले. आज माझ्या लग्नाला बावीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस वर्ष होत आहेत. पंचवीस वर्षात असं कधीही नाही वाटलं की ते माझे सासू सासरे आहेत. मला मुलीप्रमाणेच वागणूक दिली. आणि बापूंचं एक स्वप्न होतं की समाजकारण राजकारण करत आपलं गावचं सरपंच भूषवावं. ते काही कारणाने नाही पूर्ण करता आलं त्यांना, पण त्यांनी त्या माध्यमा त्या माध्यमामध्ये मला आणलं, मला प्रेरणा दिली, मला पाठिंबा दिला आणि ते पद मला त्यांच्यामुळे मिळालं, गुणवरे गावचं सरपंच पद. आणि ते कसं पद सरपंच व्हावं किंवा कार्यालय कसं चालवावं हे सगळं मला मार्गदर्शन मला बापूंनी केलं. आणि समाजकारणातून राजकारण कसं करावं हे त्यांच्यामुळे मी शिकलेले आहे.
अ, इतक्या मोठ्या गावचं सरपंच पद तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी अ, अ, गावासाठी अनेक अ, अ, विकास काम असतील अ, तुम्ही सांभाळलं. अ, बापूंचंही त्यामागे पाठबळ असायचं, साहेबांचं पण पाठबळ असायचं.
हो हो, बापूंचं तर जास्त असायचं. आणि नवरा म्हणून तर त्यांनी मला नेहमी की तू पुढे हो, मी आहेच पाठीमागे. आणि असं सगळं चालू, माझा संसार चालू आहे. एक साईडला सरपंच पद चालू आहे. मोठं गुणवरे गाव, ज्या अधिकाऱ्यांचं गाव म्हणून आपण ओळखतो किंवा पंचक्रोशीत नाव आहे, अशा गुणवरे गावची मी सरपंच आणि मला दोन मुली आहेत. तर दोन्ही मुली असण्याचा कधीही कुठलाही कमीपणा मला माझ्या सासू सासऱ्यांनी कधीही जाणवू दिला नाही. मुलगा मुलगी समान अशीच वागणूक त्यांनी दिलेली आहे. आणि दोन्ही मुलींवर, दोन्ही नातींवर आई वडिलांपेक्षा त्यांचं जास्त प्रेम आहे असं मी सांगेल. अशी आमचे बापू, त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा त्यांना.
अ, खरं तर सुरुवातीच्या काळात अ, बापूंनी अतिशय स्ट्रगल म्हणजे परिस्थितीशी फेस करत अ, अतिशय म्हणजे अ, कठीण परिस्थितीतून पुढे येऊन त्यांनी या ठिकाणी आपला प्रपंच उभा केला आणि तुम्हीही त्यांचं खरं तर अ, त्यांच्या पावला पाऊल टाकून अ, तुम्ही हे नावारूपाला आणलंय.
हो हो नक्की. कारण लग्ना अगोदरची परिस्थिती काय होती ह्याची मला जाणीव होती आणि लग्नानंतर आलो पण त्या परिस्थितीचं आमच्यावर कुठलाही परिणाम होऊन दिला नाही. सून म्हणून किंवा नातींवरती किंवा त्यांच्या मुलांवरती त्यांनी कुठलाही परिणाम होऊन दिला नाही. कायम आम्हाला चांगलंच त्यांनी आयुष्य दिलेलं आहे आणि त्यांचा त्यांचा आम्हाला मला स्वतःला खूप अभिमान आणि गर्व आहे. त्यांची अजून इच्छा आहे की मी अजून राजकारणात जाऊन काहीतरी समाजकारण करावं, तर त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची माझी पण इच्छा आहे आणि ते मी करेल पूर्ण. माझ्या दोन्ही मुली आणि मी कायम त्यांचा आदर ठेवू. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. विठ्ठलचरणी हीच प्रार्थना, त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या सगळ्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होवो. धन्यवाद.
धन्यवाद.
बापूंची नात प्रांजल दयानंद गावडे आपल्या समवेत आहेत. अ, काय भावना आहेत? बापूंचा अमृत महोत्सव वाढदिवस होतोय.
अ, प्रथमतः मी त्यांना त्यांच्या अमृत महोत्सवी निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते आणि देवाचरणी हीच प्रार्थना आहे की त्यांच्या अ, त्यांचे हेल्थ, त्यांचं आयुष्य अजून त्यांना लाभो. अ, त्यांचं शंभरावा हंड्रेड बर्थडे आम्हाला करायची इच्छा आहे, तर ही प्रार्थना आहे आमची.
अ, काय शिक्षण घेताय तुम्ही सध्या?
अ, सध्या मी आर्किटेक्ट आहे. अ, पुण्याच्या कॉलेजमधून आर्किटेक्चर कंप्लीट केलं आहे आणि अ, मीही जसे माझ्या आजोबांनी माझ्या बाबांना ह्या स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन दिलं, तसेच सेम मार्गदर्शन माझ्या बाबांनी मला दिले आणि आता सध्या मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. टाउन प्लॅनिंग ह्या विषयासाठी मी अ, सध्या प्रिपेअर करते.
बापूंचं काय सांगणं असतं, आजींचं काय सांगणं असतं?
अ, आजी बापूचं तर प्रेम म्हणजे अनलिमिटेड प्रेम. ने त्यांची मी तर पहिली ना, त्यामुळे मी जरा लाडकीच आहे म्हणावं घरामध्ये. आणि अ, नेहमी हसत राहा, खेळत राहा, भरपूर खात राहा हे नेहमी असतं म्हणणं. आणि हां, कष्ट तर आपल्याला करायचेच आहे, शिक्षणाशिवाय दुसरा ऑप्शन नाही आहे, हेच नेहमी त्यांनी मार्गदर्शन करत राहिले. त्यांची जी आयुष्याची जी जर्नी मी पाहतेय की त्यांनी कसा प्रवास केला, कुठून शून्यातून सुरू करून त्यांनी बाबांना घडवलं आणि बाबांथ्रू आज मी घडली आहे, तर ह्या सगळ्याचं श्रेय माझ्या आजी बाबूंना जातं.
धन्यवाद. अ, बापूंचे नातू विनय विजय गावडे आपल्या समवेत आहेत. बापूंचा पंच्याहत्तरावा वाढदिवस, अमृत महोत्सव वाढदिवस संपन्न होतोय, काय भावना आहेत?
अं, खरं तर खूप म्हणजे आनंदाची गोष्ट आहे आणि बापू आजींचा नेहमी म्हणजे अं, एकच सांगणं असतं की शिका, मोठं व्हा, चांगलं काहीतरी करा.
अ, काय शिक्षण घेताय, कुठं आहात, अ, कुठं शिक्षण घेताय नेमकं?
सध्या मी कराडला आहे, फायनल इयरला फार्मसी करतो आहे, बी फार्मसी. तर अं, त्यानंतर मग पुढचं शिक्षण घेणार.
अ, बापूंचं आणि आजींचं काय सांगणं असतं नेमकं?
आजींचं आजीचं तर एवढं सांगणं असतं की मोठं काहीतरी बन, अं, चुलत्यासारखं असं तसं. बापू पण म्हणतात आणि ते दोघांचा नेहमी पाठिंबा असतो आहे शिक्षणासाठी.
धन्यवाद. अ, बापूंची नात सानिया दयानंद गावडे आपल्याशी उपलब्ध आहेत. अ, सानिया, काय भावना आहेत? आजोबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस अ, साजरा होतोय.
अ, मला खूप छान वाटत आहे. मी अशी म्हणजे खूप नात्यांमधली नातींमधली एक नाती असेल जे त्यांच्या आजोबांचं सेव्हन्टी फिफ्थ बर्थडे बघत असेल. खूप कमी लोकांना बघायला भेटतं, तर मलाही खूप छान वाटतंय.
अ, काय शिक्षण घेते सध्या?
अ, मी एफ वाय बी कॉमला आहे. मी पुण्यात शिकते.
आणि क्रिकेटच्या संघातही खेळते.
हो, मी अंडर नाईन्टीन महाराष्ट्र खेळले ट्वेंटी ट्वेंटी टू इयरमध्ये.
अ, काय आजी आजोबांचं काय सांगणं असतं तुला नेहमीच?
अ, ते तर खूप अ, मस्तीखोर आहेत. दोघे एकमेकांसोबत मस्ती करत असतात आणि असं वाटत नाही की ते खूप एजेड, ते एकदम नॉर्मल असतात.
धन्यवाद. अ, सदाशिव धोंडराम गावडे बापू गेली पंचेचाळीस वर्ष सामाजिक, आध्यात्मिक, सहकार, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असून त्यांनी स्पष्टोक्तेपणा आणि आपला मोठ्या प्रमाणात मित्रसमूह तयार केलेला आहे. एक दर्जेदार अधिकारी त्यांनी घडवले आहेत. डीवायएसपी जे अँटी करप्शन ब्युरो पालघर या ठिकाणी कार्यरत असलेले दयानंद गावडे असे एक डॅशर अधिकारी त्यांनी घडवले असे सदाशिव धोंडराम गावडे बापू यांचा उद्या अमृत महोत्सवी वाढदिवस आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी केलेली बातचीत होती. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी गुणवरे.